नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम येत्या काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. तर खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केलेले पीक म्हणजे तूर. या पिकाविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. कोणकोणते वाण आपण जर आपल्या जमिनीमध्ये लागवड केली किंवा पेरणीसाठी वापरले तर आपल्याला चांगला फायदा त्या ठिकाणी होणार आहे, किंवा आपण कोणत्या जमिनीमध्ये कोणते वाण वापरणे आवश्यक आहे जेणेकरून आपण चांगल्या प्रकारे उत्पादन तूर या पिकापासून घेऊ शकणार आहोत, याचीच माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच शेतीविषयी माहितीसाठी आपण मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीचा वाण आपला आहे तो आहे बी डी एन एकशे अकरा. आपल्याकडे मध्यम ते हलकी जमीन जर असेल तर आपण नक्कीच या बी डी एन एकशे अकरा या तूर पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. याचा आपण रंग जर पाहिला तर आपल्याला पांढऱ्या रंगाची तूर या ठिकाणी बी डी एन एकशे अकरा यामध्ये पाहायला मिळते. आणि याचा जो काढणीचा कालावधी आहे तो आहे एकशे पन्नास ते एकशे पासष्ट दिवस, म्हणजे एकशे पासष्ट दिवसानंतर हे पीक काढणीला त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतरचं जे आपलं वाण आहे ते आहे फुले राजेश्वरी. हे वाणसुद्धा आपण हलक्या जमिनीसाठी वापरू शकतो. आपल्या जमिनीमध्ये जर योग्य पाण्याचा निचरा होत असेल किंवा निचरा होणारी जमीन असेल तर आपण या फुले राजेश्वरी या वाणाची लागवड त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. याचा जर आपण तुरीचा जर रंग पाहिला तर आपल्याला लाल रंगाची तूर या ठिकाणी पाहायला मिळते. आणि याचा जो काढणीचा कालावधी आहे तो सुद्धा आपल्याला पाच ते साडेपाच महिने कालावधी याचा पाहायला मिळतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, भारी जमिनीसाठी आपण कोणते वाण निवडणे आवश्यक आहे जेणेकरून चांगले नियोजन करून आपण अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. तर आपण भारी जमिनीसाठी बी डी एन दोन हजार तेरा एकेचाळीस या वाणाचा लागवड त्या ठिकाणी करू शकतो. याचा जर रंग पाहिला तर आपल्याला पांढऱ्या रंगाची तूर या ठिकाणी पाहायला मिळते. आणि काढ काढणीचा जो काही कालावधी आहे तर तो आहे एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये हे पीक आपल्याला काढणीला त्या ठिकाणी येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये लागवड या ठिकाणी बी डी एन दोन हजार तेरा एकेचाळीस या वाणाची केल्या जात असते. त्यानंतरचं जे काही वाण आहे ते आहे बी डी एन सातशे सोळा. हे सुद्धा चांगल्या प्रकारे आपण जर नियोजन केले तर याच्यापासून सुद्धा आपण अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. याचा जर आपण काढणीचा कालावधी पाहिला तर आपल्याला एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये हे पीक काढणीला त्या ठिकाणी येणार आहे. आणि भारी जमिनीमध्ये आपण जर या बी डी एन सातशे सोळा आणि बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस या वाणाची जर लागवड केली आपण तर चांगल्या प्रकारे उत्पादन आपण त्या ठिकाणी नियोजन करून हे घेऊ शकणार आहोत. आणि बी डी एन सातशे सोळा याचा जर आपण तुरीचा रंग पाहिला तर आपल्याला लाल रंगाची तूर या ठिकाणी पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण अंकुरची चारू किंवा daftri अठ्ठेचाळीस यासारख्या वाणाची सुद्धा आपल्या शेतामध्ये लागवड करू शकतात. याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्या शेतकरी मित्रांना आलेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण चार ते पाच तु तुरीचे हे वाण पाहिलेले आहे. तर या वाणाची नक्कीच आपल्याला पेरणी करते वेळेस मदत होणार आहे. अतिशय चांगले वाण आहे. आपण जर चांगल्या प्रकारे नियोजन केले तर आपल्याला अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी या तूर पिकापासून नक्कीच येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी कोणते तुरीचे वाण हे केलेले होते आणि आपल्याला किती उत्पादन त्या ठिकाणी आलेले आहे तर याची कमेंट नक्की करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या तुरीचा किंवा त्या माहितीचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आणि माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तूर आणि इतरही पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.